LeenasRecipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आपली पावभाजी शिल्लक राहिली, काही वेळा टाकली जाते, नाही तर आपण चपाती बरोबर वगैरे खातो आणि अशा वेळी मुलं अजिबात ती पावभाजी शिल्लक पावभाजी खात नाही. आज असा पदार्थ दाखवते की मुलं रेस्टॉरंटमध्ये जाणंसुद्धा विसरतील. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रात्री मी पावभाजी केलेली, थोडीशी पावभाजी शिल्लक आहे. अशा वेळी काय करावं तर आता मी तुम्हाला मस्त असा झक्कास पदार्थ दाखवते. एक पातेलं घेतलंय, एक मोठी वाटी भरून तांदळाचं पीठ घेते. ते दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी जेवढं तांदळाचं पीठ घेतलंय त्याच्या अर्धा रवा घेते, बारीक रवा घेते, अर्धीच वाटी रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकते, दोन चमचे दही टाकते. दही जरा आंबट घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे डोशांसारखं. दोन ग्लास पाणी टाकून मी बॅटर तयार केले. मला जरा बॅटर जाडसर वाटतं म्हणून अर्धा ग्लास पाणी अजून टाकते. चांगलं असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता पावभाजी डोसा तयार करतोय. तुम्ही पावभाजी डोसा बाहेर घ्यायला गेला तर शंभर ते दीडशे रुपयाला एक डोसा मिळतो. पावभाजी जर शिल्लक असेल मुलांना अशा पद्धतीने करून द्या, तुमची पावभाजी कधीच वाया जाणार नाही, मी गॅरंटी देते. थोडासा पाव चमचा सोडा टाकते. तुम्हाला टाकायचं नसेल, नाही टाकला तरी चालेल, मी थोडासा टाकलेला आहे. याने छान असे जाळीदार डोसे तयार होतात. थोडं दही टाकलंय, त्याला थोडासा सोडा टाकला तर त्याचं बाइंडिंग पण छान होतं आणि डोस्याला जाळी पण छान येते. टाकल्यानंतर बॅटर छान मिक्स करून घेतलेले. आता दहा मिनटं रेस्ट करूया, म्हणजे रवा पण चांगला फुलून जाईल. एक दहा मिनटं झाले, आपलं बॅटर एकदम छान तयार आहे. पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. रवा चांगला गरम करून घेतलाय, डोसा टाकण्यासाठी तयार करून घेतलाय. आता चांगलं दोन पळ्या बॅटर टाकायचं आणि हवा तेवढा आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. डोसा टाकल्यानंतर छान अशी जाळी आली, पण गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. आता आपण यावर पावभाजी टाकणार आहोत. थोडंसं बटर टाकते, तर छान सगळीकडं पसरवून द्यायचे. तर छान पसरवून घेतले. आता पावभाजी लावून घ्यायची अशी मध्यभागी, जशी बाहेर लावतात तसं लावून घ्यायची. दोन तीन चमचे पावभाजी लावून घ्यायची पसरवून. थोडासा वरून कांदा. मुलं तुमचे असा डोसा खातील तर बाहेर हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर मिळतात डोसे, ते खाणंसुद्धा विसरून जातील आणि तुमची पावभाजी पण वाया जाणार नाही. कांदा टाकल्यानंतर थोडासा लिंबूची फोड घेतली आहे, थोडीशी लिंबू पिळून द्यायचं आहे.
पुन्हा थोडंसं बटर. डोसा एकदम मंद आचेवर होऊ द्यायचा आहे, एक चार पाच मिनटं तरी लागणार आहे. मंद आचेवर डोसा होऊ दिला तर बघू शकता बटर किती छान असं डोशाला अगदी काठोकाठ पसरते आणि वरती बटर टाकले ते पण पावभाजीमध्ये मस्त मिक्स होतंय. डोसा मस्तपैकी असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि असा थोडासा दुमडून द्यायचा आहे, जसं बाहेर दुमडून देतात छान. बघा मुलं अशा डोसाला का नाही म्हणतील. नीट झालेला आहे आपला, दुमडून पण घेतलेला आहे बघू शकता. आणि हलक्या हाताने आपल्याला आता ताटात काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान झाला आहे पावभाजी डोसा. पावभाजी डोसा असा मधून छान कापून द्यायचा आहे, म्हणजे तुमची लहान मुलं असतील अगदी छान अशी रोलसारखी सुद्धा खाऊन जातील. बघू शकता किती छान असं झालंय लुसलुशीत डोसा, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ सॉफ्ट डोसा तयार झालेला आहे. पावभाजी डोसा तयार आहे. नुसता मुलं असा सुद्धा खाऊन जातील किंवा तुम्ही चटणी वगैरे केलेली असेल तर त्याबरोबर पण सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.